मातोश्री सिल्वर ओकमध्ये गेली आहे. सिल्वर चांदी ओकायला गेली आहे असं म्हणायला हरकत नाही मातोश्री. मग त्या बाळासाहेबांनी ही संघटना उभी केली शिवसेना, तिला पोसलं त्यांनी, तिला खत पाणी घातलं आणि तिला एवढ्या स्तरापर्यंत आणून पोचवली. म्हणजे नगरसेवकापासून आमदारापासून खासदारापर्यंत त्यांनी उमेदवार निवडून आणले स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती. आणि सगळं आयतं जे मिळालं होतं ना उद्धव ठाकरेंना ते ते पचवू शकले नाहीत. मग आता देवेंद्र फडणवीस यांनी जवळ केलेलं नाही आहे, ते युतीमध्ये जाऊ शकत नाही, युतीची साथ घेऊ शकत नाही. मग आता काय करायचं? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या मातोश्री सिल्वर ओकमध्ये गेली आहे. मातोश्री सिल्वर ओकमध्ये गेली आहे. सिल्वर चांदी ओकायला गेली आहे असं म्हणायला हरकत नाही मातोश्री. आता ही मातोश्री कोण आणि सिल्वर ओक कोण हे समजून घेणं गरजेचं आहे ना मित्रांनो. मातोश्रीवरून उद्धव ठाकरे हे सिल्वर ओक म्हणजे शरदचंद्रजी पवार यांच्या भेटीसाठी गेले होते आणि तिथे जाऊन त्यांनी 1-1.5 तास तब्बल चर्चा केली, 1-1.5 तास त्यांनी चर्चा केली. आणि असं काय एक रणनीती त्यांनी आखली आहे आता सांगता येणार नाही, कारण मित्रांनो पीळ गेला, सॉरी सुंब जळला ना तरी पीळ जात नाही. आणि शरदचंद्रजी पवार यांच्यासारखी जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती काय जरी त्याचा जळली म्हणजे सुंब जळला तरी त्याचा पीळ जाणार नाही. म्हणजे अशी जी व्यक्ती आहे ना त्याच्या अंतानंतरच ह्या सर्व गोष्टी बंद होणार. त्यामुळे शरदचंद्रजी पवार हे काय आता षडयंत्र रचतील ते त्याने कधीही रणनीती वापरलेली नाही आहे आपल्या पूर्ण आयुष्यात, उभ्या आयुष्यात. त्यांनी फक्त काय केलं आहे तर षडयंत्र रचलेले. म्हणून आपण त्या नीतीला काय म्हणतो? शकुनी नीती. लक्षात आलं का? शकुनी नीती हा उल्लेख का करतोय आपण आहे तर शरदचंद्रजी पवार यांनी आज सगळ्यात फक्त काय केली आहे, हे केलं आहे, षडयंत्र रचलेलं आहे. बघा, शब्दसुद्धा आठवायला मला गडबड होती आहे. असो, तर ह्या अशा षडयंत्राकडे दुसरा एक षडयंत्री गेला. दोघांची विचारसरणी सारखीच आहे, दोघांची विचारसरणी सारखी आहे. दोन्हीही बांडगुळ आहेत, दुसऱ्यांच्या जीवावरती जगणारे, इतरांच्या जीवावर जगणारे, हे बांडगुळ आहेत. ही जी बांडगुळ असतात ना, ती कधीही कष्ट करत नाही, कधीही मेहनत घेत नाहीत. कारण बांडगुळ दुसऱ्याच्या जीवावर जगत असतो, दुसऱ्याचा हक्क मारून. बांडगुळा कसा जगत असतो? दुसऱ्याचा हक्क मारून, चोऱ्या उचक्क्या करून. आणि तसेच हे दोघे आहेत. बाळासाहेबांनी ही संघटना उभी केली रक्ताचं पाणी करून. मित्रांनो, घाम गाळला, रस्त्यावरती उतरलेत आणि ही संघटना उभी केली. आणि फक्त एकटे बाळासाहेब होतेत का? संघटना उभी करण्यासाठी एका व्यक्तीने संघटना उभी राहत नाहीत, तर अनेक व्यक्ती, अनेक कार्यकर्ते, अनेक माणसं एकत्र येतात आणि मग ती संघटना तयार होते. आणि बाळासाहेबांना जी साथ दिली ना शिवसैनिकांनी, ज्या इतर नेत्यांनी, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. पण ते बाळासाहेबांचे विचार होते असं म्हणायला हरकत नाही. मग त्या बाळासाहेबांनी ही संघटना उभी केली शिवसेना, तिला पोसलं त्यांनी, तिला खत पाणी घातलं आणि तिला एवढ्या स्तरापर्यंत आणून पोचवली. म्हणजे नगरसेवकापासून, आमदारापासून खासदारापर्यंत त्यांनी उमेदवार निवडून आणले स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती. आणि सगळं आयतं जे मिळालं होतं ना उद्धव ठाकरेंना, ते ते पचवू शकले नाहीत. कारण त्यांना माहिती नाही ना काय कष्ट सोसावे लागतात, काय कष्ट घ्यावे लागतात, कसा काय घाम गाळावा लागतो, रक्ताचं पाणी कसं होते, हे उद्धव ठाकरेंना माहीत नाही. त्यामुळे त्यांचं जे राजकारण आहे, त्यांचा राजकीय प्रवास आहे, तो तुम्हाला असाच दिसून येईल बांडगुळाप्रमाणे. आणि नेमकं त्यांनी तेच केलं आपल्या आयुष्यात. भारतीय जनता पार्टीवरती विसंबून राहिलेत, स्वतःचा पक्ष वाढवण्याचा कुठलाही प्रयत्न नाही केला त्यांनी. असे ते शरदचंद्रजी पवार. म्हणजे तुम्ही विचार करा काय परिस्थिती आहे, काय स्थिती आहे.
नाही सॉरी, असे ते हे कोण, उद्धव ठाकरे. आता ते उद्धव ठाकरे, असे जे उद्धव ठाकरे आहेत ते आता सिल्वर ओकमध्ये शरदचंद्रजी पवार यांना भेटायला गेले. तर आता ही परिस्थिती का आली आहे, ही वेळ का आली आहे? तर 2019मध्ये जो काय प्रकार त्यांनी केला, युतीत असताना आघाडी निर्माण केली, जनतेने दिलेलं जे मॅन्डेट होतं जनतेच्या पाठीत खंजीर खूप असलं, आपल्या सवंगडाच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या पाठी खंजीर खूप असलं आणि आघाडी केली, स्वतः मुख्यमंत्री बनलेत वगैरे वगैरे सर्व आपल्याला माहिती आहे. आता विषय काय आहे महत्त्वाचा, तर यानंतर त्यांनी आता ज्यावेळी भूतो ना भविष्यतो जो विजय झाला भारतीय जनता पार्टीचा, त्या विजयानंतर त्यांच्या पायाखालची आता जमीन सरकलेली आहे. भले त्यांनी 20 आमदार निवडून आणले असतील, उबाठाने 20 आमदार निवडून आणले असतील, पण त्यांच्या लक्षात आलं आहे हे जे 20 आमदार निवडून आले आहेत ते आपल्या क्षमतेवरती, आपल्या ताकदीवरती नाही आहे, आपल्या पारंपरिक मतदारांवरती नाही आहे, शिवसेनेच्या विचारधारेची जे मतदार आहेत, चाहते आहेत, समर्थक आहेत, त्यांनी केलेलं मतदान नाही आहे, तर हे काँग्रेसचे विचारधारेचे, विचारसरणीचे मतदार आहेत. आणि एक गठ्ठा मतदान मुसलमानांनी त्यांच्या पदरात पाडला, त्यामुळे हे जे काय उमेदवार त्यांचे निवडून आले आहेत त्याच्या मागचा जी शक्ती आहे, ताकद आहे, ही काँग्रेसची आहे, काँग्रेसच्या विचारधारेची आहे. मग ती राष्ट्रवादी म्हणा किंवा भारतीय काँग्रेस म्हणा, कारण दोघांचं एकच हे आहे, विचारधारा एकच आहे, फक्त नाव वेगवेगळी आहे मित्रांनो. त्यामुळे आता आपले उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, माती सरकली, जमीन सरकलेली आहे. आणि त्यामुळे त्यांनी हिवाळी अधिवेशनाच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांची भेटसुद्धा घेतली, ज्या देवेंद्र फडणवीसांना त्यांनी अगदी अवाच्य भाषेत त्यांचं वर्णन केलं, कमऱ्याखालच्या गोष्टी केल्या, नाना विधानं त्यांनी लावली, सर्व तुम्हाला माहिती आहे, त्याची उच्चार करण्याचा आवश्यकता नाही आहे. आणि एवढा विरोध करून, एवढा द्वेष दाखवून शेवटी काय, सरशेवटी काय आहे की त्यांना यांच्या दरबारात जावं लागलं. कोणाच्या?
देवेंद्र फडणवीस यांच्या दरबारात जावं लागलं. म्हणजे तुम्ही विचार करा काय परिस्थिती आहे, काय स्थिती आली आहे. आता त्यांना जे वेध लागले आहेत ना, ते वेध आहेत कसले, तर महापालिकेच्या निवडणुकीचे. आणि ह्या निवडणुकीमुळे, महापालिकेच्या निवडणुकीमुळे ते आता काय झाले आहेत, चल बिचल झालं त्यांचं. मग आता देवेंद्र फडणवीस यांनी जवळ केलेलं नाही आहे, ते युतीमध्ये जाऊ शकत नाही, युतीची साथ घेऊ शकत नाही. मग आता काय करायचं, मग आघाडीमध्ये राहणं गरजेचं आहे. मग त्याच दरम्यान तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, आपले संजय राऊत यांनी काय विधान केलं होतं, नुकतंच एक विधान केलं त्यांनी की ह्यांना आपले ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला कोणाच्या सोबतची गरज नाही, आम्ही एकटे लढणार आहोत आणि आम्हाला ते लढणं आवश्यक आहे, कारण जे तळागाळातले जे सामान्य हे आहेत नेते कार्यकर्ते आहेत त्यांनासुद्धा आपला नशीब आजमावायचं आहे. मग त्या दृष्टीने ते काम करतायत. पण आता बोलून तर गेलेत की आम्ही एकटे लढणार, एकला चलो रे. मग आता याच्यानंतर आपल्याला जर पराभव पत्करायला लागला तर नामुष्की उडवेल, हे उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलेलं आहे. मग नामुष्की उडवली जाऊ नये, मग त्यासाठी आता काय केलं पाहिजे, युतीमध्ये जाऊ शकत नाही कारण ती परिस्थिती आपणच निर्माण केली आहे. मग आघाडी करणं गरजेचं आहे. आता काँग्रेसला घालून पाडून बोललेलं आहे तर काँग्रेस सहजासहजी आपल्यासोबत उभं राहणार नाही. मग कोणाला पुढे केलं पाहिजे, तर शकुनी मामाला, कारण शकुनी मामालासुद्धा तेच गरजेचं आहे, तेच आवश्यक आहे. परत एकदा कदाचित महाविकास आघाडी बनेल आणि एकत्र येऊन काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा एकत्र येऊन महानगरपालिकेच्या निवडणूक लढवतील. आता त्यांना कसं लढायचं आहे, काय करायचं आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न. पण मित्रांनो, आज तग्यात शरदचंद्रजी पवार यांनी कोणालाही जगायला दिलं नाही, कोणाचं अस्तित्व टिकवू दिलं नाही आहे. तुम्हाला काय वाटते, ते उबाठाचं अस्तित्व टिकायला देतील का? आणखीन महत्त्वाची गोष्ट काय आहे, भीती काय आहे, तर त्यांच्यासोबत असलेले जे आमदार आहेत, मग ते उबाठाबरोबर असो किंवा राष्ट्रवादीबरोबरचे असो, शरदचंद्रजी पवार यांचे असो किंवा उद्धव ठाकरे यांचे असो, ते आता कधी सोडून जातील, कोणत्या क्षणी सोडून जातील सांगता येत नाही. निवडणुकीपूर्वी जर गेले सोडून तर नाचक्की होईल आणि जर ते भारतीय जनता पार्टी, शिवसेना किंवा राष्ट्रवादीमध्ये जर ते विलीन झाले तर आपली नाचक्की होईल. ही भीती त्यांना दोघांनाही आहे आणि त्यासाठी हा जो काय प्रयत्न केला जातोय, सिल्वर ओकला जाण्याचा जो प्रयत्न केला, आतापर्यंत ह्यापूर्वी कधी मातोश्रीवरून बाळासाहेब ठाकरे आपला उंबरठा ओलांडून दुसऱ्याच्या दरवाज्यात गेले नव्हते, खुद्द उद्धव ठाकरेसुद्धा गेले नव्हते 2019पर्यंत तरी. पण 2019 नंतर त्यांनी ती नामुष्की ओढवून घेतलेली आहे. जो दबदबा होता शिवसेनेचा, बाळासाहेब ठाकरेंचा जो दबदबा होता, त्यांच्या नावाचा, त्यांच्या कार्याचा जो दबदबा होता, तो त्यांनी धुळीस मिळवलेला आहे. आणि शेवटी दुसऱ्यांचे उंबरठे झिजवायला त्यांनी तयारी दाखवलेली आहे आणि ते झिजवत आहेत. दिल्ली दरबारातसुद्धा गेलेत त्यांनी, आपले राहुल गांधी, सोनिया गांधीचे सुद्धा उंबरठे झिजवले, आता सिल्वर ओकचे उंबरठे झिजवत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हे काय आता चालू आहे, हे जे काय प्रकार चालू आहे त्याच्या मागची कारणं काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. ही एवढीच कारणं आहे तर आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. लोकसभेमध्ये जे काही केलं आहे खोटा नेरेटिव्ह सेट करून त्याचे आपण हे साध्य केलं, पण विधानसभेमध्ये खोटा नेरेटिव्ह सेट करू शकलो नाही आणि आपला पराभव झालेला आहे. आणि जो काय विजय झाला आहे, जे काय आमदार निवडून आले आहेत ते दुसऱ्याच्या रहमो कर्मोपी आहे, हे त्यांच्या लक्षात आलं आहे उद्धव ठाकरेंच्या. म्हणून उद्धव ठाकरे आता काय बघताय, ह्याची त्याचा उंबरठा शोधतायत, उंबरठ्यावरती नाक घासतायत, नतमस्तक होत आहेत. त्यांच्याकडे पर्याय दुसरा राहिला नाही, कारण हा एक शेवटचा प्रयत्न असणार आहे मुंबईची महानगरपालिका टिकवण्याचा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिका टिकवू शकतील का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.